नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे आठ मार्च आणि वार shukrvar आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण अनेक उपाय करत असतो. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या दुपारी ठीक बारा वाजता घराबाहेर अशी एक वस्तू ही फेकायची आहे. ही वस्तू जर आपण फेकली तर आपल्या घरातील इडापिडा ही घराबाहेर फेकली जाईल. त्याचबरोबर आपल्या घरात लक्ष्मी नांदेल आणि वर्षभर भरभराट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे? आपल्या घरातील इडापिडा घराबाहेर काढण्यासाठी, घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी, त्याचबरोबर सतत घरात भांडणं होत असेल, मतभेद होत असेल, त्याचबरोबर नवरा बायकोचं जमत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती ही होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा पुन्हा कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून बाहेर निघून जात असेल, तसेच घरात सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडत असेल, म्हणून आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्येच निघून जात असेल. त्याचबरोबर एखादी व्यक्ती भरपूर दिवसापासून आजारी आहे, तुम्ही दवाखाना करूनही तिला गुण पडत नसेल तर उद्याच्या दिवशी हा महाशिवरात्रीला तुम्ही उपाय नक्की करून पहा. हा उपाय तुम्हाला फक्त उद्या दुपारी बारा वाजताच करता येणार आहे. त्या अगोदर किंवा त्यानंतर संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत काळे तीळ. काळेच तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. ताई काळे तीळ नाही मग पांढरे तीळ घेऊ का? अजिबात नाही. तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काळे तीळच लागणार आहेत. हा उपाय करताना चुकूनही तुम्ही काळ्या कपड्यांचं परिधान हे करू नका. खरं तर महाशिवरात्रीला काळे कपडे हे घातले जात नाही, म्हणून आपल्याला पांढऱ्या कलरचे किंवा इतर लाल रंगाचे कपडे सुद्धा तुम्ही घालू शकतात. तर काळे तीळ जे आहेत ना हे महाशिवरात्रीला अतिशय महत्त्वाचे मानले जातात. कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला हे काळे तीळ आरामात भेटून जातील किंवा तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरले तरी चालेल. काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपण चिमूटभर मीठ ज्या प्रकारे घेतो, दोन बोटांमध्ये जेवढं मीठ मावेल तेवढं आपण मीठ घेतो, त्याच प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, बारा चिमूट तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. जेवढे तुमच्या चिमटीमध्ये येतील तेवढे बारा चिमूट तुम्हाला काळे तीळ हे घ्यायचे आहेत आणि उजव्या हातामध्ये ठेवायचे आहेत. उजव्या हातामध्ये ठेवल्यानंतर ना तुमच्या घरातल्या एका व्यक्तीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहे. किती वेळा ओवाळायचे तुम्ही? तीन वेळा तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये ते तीळ तुम्हाला टाकून द्यायचे.
पुन्हा दुसऱ्या व्यक्तीसाठी तुम्हाला पुन्हा बारा चिमूट तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत, दुसऱ्या व्यक्तीवरून ओवाळून घ्यायचे. त्या पहिल्या प्लेटमध्ये आपण एका व्यक्तीचे तीळ टाकले आहेत, त्याच प्लेटमध्ये तुम्हाला हे दुसऱ्या व्यक्तीचे सुद्धा तीळ टाकायचे आहेत. असे तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य असेल सर्व सदस्यांवरून तुम्हाला हे बारा चिमूट तीळ आहे तर ते उतरवून घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला पुन्हा बारा चिमूट तीळ घ्यायचे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचे आहेत. प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टच करायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पुन्हा बारा चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला तीन वेळा ओवाळून घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये टाकायचे आहेत. हा सगळा उपाय करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात किंवा तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. तुम्हाला जो मंत्र शक्य होईल त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या प्लेटमधले घेतलेले जे काळे तीळ आहेत ना हे तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचे आहे. जर तुमच्या घराच्या बाहेर डस्टबिन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे काळे तीळ टाकू शकतात किंवा घराच्या बाहेर जाऊन जिथे कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगावर, कुणाच्या अंगणात किंवा कोणाच्या गाडीवर अशा ठिकाणी तुम्हाला फेकायचे नाही. जिथे रिकामी जागा असेल तिथे तुम्हाला हे तीळ जाऊन टाकायचे आहे. तीळ टाकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, डायरेक्ट तुम्हाला घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवून काढायचे आहेत, आपल्या देवघरातल्या देवांचं दर्शन करायचं आहे आणि आपल्या भगवान शिवशंकरांना आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही दूर व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. घरात लक्ष्मी नांदावी, आपल्या घरात नेहमी भरभराट व्हावी आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. दुपारी बारा वाजताच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. डॉट बारा वाजले की तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आणि हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आणि यानंतर हे काळे तीळ सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये डस्टबिन असेल तर घरातल्या डस्टबिन तुम्हाला टाकता येणार नाही, घराच्या बाहेरच घेऊन जायचे आहे आणि घराच्या बाहेरच तुम्हाला हे तीळ टाकायचे आहेत. हा उपाय केल्याने बघा आपल्या घरातली सगळी नकारात्मकता जी आहे ना ती निघून जाईल, घरातली इडापिडा घराबाहेर जाईल, आपल्या घरात लक्ष्मी नांदेल, पैसा हा स्थिर राहायला सुरुवात होईल आणि आपल्या कुटुंबाची प्रगती ही सुद्धा होईल. त्याचबरोबर घरात एखादा व्यक्ती सतत चिडचिड करत असेल तर तो सुद्धा शांत होईल. म्हणून हा एक उपाय तुम्ही उद्या महाशिवरात्रीला दुपारी बारा वाजता नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.